मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नमस्कार. रायगड प्रतिष्ठानचे सदस्य आणि सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि आपले सर्वांचे मित्र श्रीयुत दीपक बडगुजर यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत समाधान भाऊ देवरे आणि त्यांचे सर्व सहकारी दीपक भाऊंचा वाढदिवस साजरा करत आहेत.
चले आए कुछ हो जाए आ जाए यही है जिंदगी।
Happy birthday to you.
चले आए कुछ हो जाए आ जाए यही है जिंदगी।
Happy birthday to you. Happy birthday to you.
मी समाधान भाऊंना विनंती करतो की त्यांचा त्यांनी सत्कार करावा.
वाढदिवसाच्या
रायगड प्रतिष्ठान ही आपल्या सातपूर विभागातील अत्यंत नामवंत अशी सामाजिक संस्था आहे. या संस्थेचे सदस्य श्रीयुत दीपक बडगुजर यांना विनंती करतो या निमित्ताने एक दोन शब्द बोलावे.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने रायगड प्रतिष्ठानच्या जे आपले सर्व सभासद, वडीलधारे माणसं आणि संस्थापकाचे समाधान भाऊ देवरे यांचा जो उपक्रम असतो, आपल्या सभासदांचा किंवा आपल्या मित्रमंडळीचा जो वाढदिवस असतो, तसंच ही प्रथा आहे आपली की वाढदिवस हा साजरा झालाच पाहिजे. आणि हा वाढदिवस जो असतो, हा वाढदिवस हा खरोखर वर्षभर आठवण ठेवण्याजोगा वाढदिवस असतो. कारण हा असा वाढदिवस कुठंच होणार नाही. कारण संस्था अशी आपली रायगड प्रतिष्ठान की त्या प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक माणसाशी उत्साह असतो त्याच्या आनंदामध्ये द्विगुणित होण्याचा. तसं माझा आज वाढदिवस निमित्ताने माझा आनंद खूप द्विगुणित झाला. मी सर्व सभासदांचे आणि समाधानभाऊ देवरे यांचे आणि रायगड प्रतिष्ठानचे खूप खूप आभार मानतो. माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मी सर्वांच्या वतीने रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत समाधान भाऊ देवरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
आज आमच्या रायगड प्रतिष्ठानचे मागच्याच वर्षी नवनियुक्त झालेले उपाध्यक्ष रायगड दीपक भाऊ बडगुजर, आमच्या सर्व सदस्यांचा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. परंतु वाढदिवस जरी मित्राचा आम्ही साजरा करतो, परंतु वाढदिवसानिमित्त नवीन काय योजना, आमच्या मित्राचा जर वाढदिवस असला तर आमचे प्रतिष्ठान एक नवीन योजना चालू करते आणि तुम्हाला एक दोन चार दिवसातच आमच्या रायगड प्रतिष्ठानची एक नवीन योजना, दीपक भाऊचा वाढदिवस जरी असला परंतु प्रत्येक सदस्याच्या वाढदिवसानिमित्त एक योजना आम्ही टाकत असतो प्रभावामध्ये, ती लवकरच तुम्हाला कळणार आहे. पण दीपक भाऊबद्दल जर बोलायचं तर मी खरोखर सांगतो, दीपक भाऊनी जेवढे काही मित्र जोडले असतील ते भाग्यवान ठरतील. कारण दीपक भाऊचा एक छोटासा एक विषय सांगतो.
दीपक भाऊंची तत्परता अशी असते, एखादा इमर्जन्सी डॉक्टर असतो ना, ट्वेंटी फोर आवर्स किंवा मेडिकलवर लिहिलेलं असतं की अत्यावश्यक सेवा ट्वेंटी फोर आवर्स, असा आमचा एक दीपक भाऊ आहे की कोणत्याही मित्राला रात्री पहाटे केव्हाही कुठलाही टाईम तो बघत नाही आणि जर सहकार्य करावं लागले तर त्यांच्या पद्धतीने जेवढं सहकार्य करता येईल, खरोखर असा मोकळ्या मनाचा मित्र आम्हाला लाभला. आमच्या प्रतिष्ठानमध्ये काम करतात ते आणि त्यांच्या खरोखर भावी आयुष्यामध्ये मी परमपूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराजांच्या चरणी प्रार्थना करेल की अशा आमच्या व्यावसायिक उद्योगपतीला भरभराटी भेटो व त्यांच्या मागच्याच वर्षी ह्याच वर्षी त्यांना कन्यारत्न प्राप्त झालं, ती सुद्धा लक्ष्मी त्यांच्या घरात आली, तशीच लक्ष्मी कायमस्वरूपी येत राहो, त्यांचं आरोग्य सुखमय राहो, आनंदमय राहो, असं सगळं रायगड प्रतिष्ठानतर्फे त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.